नमस्कार, मी बंटी आढाव, लोकशास्त्र न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अ, त्र्यंबकेश्वरच्या अ, त्र्यंबक विद्या मंदिर या ठिकाणी अ, वासळी या गावात आलेलो आहे आणि या गावामध्ये दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी पहाटे अ, पाच वाजेला एका अ, फार्म हाऊसवरती, चव्हाण यांच्या फार्म हाऊसवरती एका गायीवरती, बछड्यावरती अ, बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. आणि आपल्यासोबत या ठिकाणी वासळी गावचे माजी सरपंच तथा शिवसेनेचे पदाधिकारी अ, शांताराम चव्हाण आहे, त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. चव्हाण साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, काय प्रकार घडला आहे, काय सांगाल?
काय झालं, सतरा तारखेच्या आदल्या रात्रीला अं, माझी मंडळी मथुरा चव्हाण जेवण आटोपल्यानंतर आठ साडेआठच्या दरम्यान ह्या परिसरामध्ये ती राऊंड मारित होती. अशातच आमच्या अं, पाळीव कुत्र्यानं त्यांनी तो बिबट्या बघितल्यानंतर त्याची पळापळ झाली आणि इथं येऊन जबरदस्त पडला तो. मग हिच्या लक्षात आलं काहीतरी प्रकार आहे आणि तिनं मला सुद्धा सांगितलं की शंभर टक्के या ठिकाणी वाघ आहे. परंतु वाघाला शोधण्यासाठी बॅटरी घेतली आम्ही, जरा बघू म्हणलो काय नेमका प्रकार आहे, का माणूस लपलेला आहे, कारण मग आमच्या वेलीचा भाग कट केला होता, त्याच्यामुळं असं काय कोण काय करतं का काय, हा असा उद्देश डोळ्यासमोर घेतल्यानंतर आम्ही बघण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या कुत्रीनं माणसापेक्षा खरोखर जनावरांवर किती प्रेम असावं किंवा कशा पद्धतीने ते आपल्याला जीव लावतात, आणि पायावरती ते गुटमळायला लागलं का पुढं जाऊ नका, पुढं धोक्याचं निशाण आहे, असं संदेश तिच्या त्या वागण्यातून किंवा विवळण्यातून तो कळू लागला. मग आम्ही कुठेतरी थांबलो. पुन्हा पाच ते पाचच्या दरम्यान आमच्या त्या वासरावरती बिबट्यानं छापा मारला. ज्यावेळी त्याला दाबून धरला आणि त्या आवाज, गायीचा आवाज सगळा गागाट झाला, आमच्या लक्षात आलं. मग आमच्याकडे असणारी सेफ्टी गननं फायर केली आणि आम्ही सगळे आरडाओरड काय लागणार तर त्यांनी ते सोडून धूम ठोकली. परंतु मला या ठिकाणी असं सांगावं असं वाटतं का मी त्वरित सातपूर पोलीस स्टेशन असेल का वन विभाग असेल यांना संपर्क साधला आणि ते सातपूर पोलीस स्टेशनची गाडी पण इथे येऊन गेली, वन विभागाचे अधिकारी सचिन आयरन ते येऊन गेले. परंतु ह्या संपूर्ण विद्यामंदिर बेलगाव डागा, तळेगाव, मैरावणी, वासाळी, सावरगाव, गंगावर, पिंपळगाव बावला आणि हा जो परिसर आहे आमच्या वासाळीचं विद्यामंदिरचं, तर इतका घातक पॉईंट ठरलेला आहे का बिबट्या क्षणोक्षणी कुठल्याही क्षणी आढळतो आणि सगळीकडे शाळेत जायला असेल, दुधावर जाणाऱ्यांचा असेल, कामावर जाणाऱ्यांचा असेल किंवा शेतकरी वर्गाला शेतीमध्ये काम करण्यासाठी जायचं असेल तर निश्चितपणे त्यांना ती भीती निर्माण झालेली आहे. तर मी वन विभागाला एवढीच विनंती करीन का कृपया आमच्या मनातली भीती ही घालवण्यासाठी त्वरित ह्या बिबट्याला कुठंतरी तुम्ही बाजूला घेऊन जा. आणि मी महाराष्ट्र शासनाला सुद्धा विनंती करतो की बाबांनो, याच्यापासून खरोखर काय फायदा आहे?
हा प्रश्न आमच्या शेतकऱ्यांच्या. आणि आम्ही जर शेती नाही पिकवली तर तुम्ही खाल काय, हा सुद्धा फार मोठा गांभीर्याचा विषय आहे. आणि जर शेतकरी त्या शेतीमध्ये जाऊ नाही लागला तर निश्चितपणे हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणार नाही आणि हा संपूर्ण तुटवडा अन्नधान्य असेल का पालेभाज्या असतील याचा निश्चित भासेल. तर मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाला विनंती करतो का यांना कुठेतरी संग्रहालयामध्ये ठेवा, त्यांची नसबंदी करा. ही माणसापेक्षाही जास्त प्रजा वाढलेली. आमच्या गावाची वळण जाण्या येण्याचा हा मेन रस्ता आहे. मग अनेक जण शेळ्या घेऊन जातात, गुरं घेऊन जातात किंवा शेतीवर काम करण्यासाठी जातात. उद्या ही मनुष्य हानी जर झाली तर ही भरून निघेल का, हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला सतवतोय. आणि आज आमच्या गावामध्ये हे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळं या वन विभागानं त्वरित या ठिकाणी पिंजरा लावून अथवा कशाही पद्धतीनं या बिबट्यांना, बरं एक नाही दोन चार बिबटे, त्यामुळं ह्या बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मी माझ्या वासळी गावच्या वतीने विनंती करतो.
आपण जर सरपंच साहेब या ठिकाणी जर आपण बघितलं, ह्या ठिकाणी हाकेच्या अंतरावरती शाळा आहे आणि ह्या ठिकाणी रहिवासी क्षेत्र पण मोठ्या प्रमाणात आहे. आजूबाजूला खेडेगाव मोठा परिसर आहे. वारंवार ह्या त्र्यंबक विद्या मंदिर परिसरामध्ये बिबट्या हा रस्त्यावरती वावर कायम दिसत असतो, या ठिकाणी वावर होत असतो. परंतु ह्याच माध्यमातून नागरिकांना ह्या ठिकाणी रहिवासी क्षेत्र आहे, जे गाव आहे आजूबाजूचे, त्यांना आपण काय आवाहन करणार?
मला तरी वाटतं सर्वांनी आता या पद्धतीने एकत्रित येऊन ह्या वन विभागावर निश्चितपणे मोर्चा काढण्याची सुद्धा वेळ येऊ शकते. आणि इतकंच नाही तर वासळी गावच्या वतीनं सुद्धा मी ठराव त्वरित वन विभागाला देतोयच आणि या ठिकाणी खासदार आमदारांना सुद्धा मी फोन केलेला आहे, संपर्क साधलेला आहे, त्यांनी सुद्धा यावर जातीनं लक्ष घालावं आणि निश्चित का येणाऱ्या विलक्षण पुरतंच आम्हाला फोन करायचे, परंतु जो शेतकऱ्यांवर आमच्यावर जो प्रसंग पडतो त्या प्रसंगाला मात्र साथ द्यायची नाही, ही सुद्धा अत्यंत दुःखदायक बाब आहे.
आपण जर बघितलं ह्या ठिकाणी गावामध्ये ग्रामसेवक असो, आरोग्य वैद्यकीय अधिकारी असो, या ठिकाणी गावामध्ये राहतात का ते?
नाही राहतात नाही असं काही नाही, राहतात म्हणायला, परंतु गंमत अशी असते की काही कारणास्तव थोडंसं इकडं तिकडं होतं, परंतु आमच्याकडे लक्ष सर्वांचं आहे.
मग त्या दिवशी घटनास्थळी वैद्यकीय अधिकारी जे आरोग्याचे वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी आपल्या बछड्यासाठी बघण्यासाठी या ठिकाणी आलेले होते का?
नाही, त्यांना कळालं नसेल एखाद्या वेळेस असं मला वाटतं, परंतु मग डॉक्टर आले होते स्वतः. डॉक्टर अर्थात आमच्याकडे पाटील म्हणून आमच्याकडे हा तो एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे का आमच्या ह्या पाच सहा गावांना एक बिलवाडा गेला उपकेंद्र आहे, तिथं डॉक्टरची अत्यंत गरज आहे. आता कुठंतरी पा सोनवणे गेले आणि पाटील दिलेले, परंतु आम्हाला हक्काचे डॉक्टर असणं सुद्धा काळाची गरज आहे, कारण जनावरांना अनेक प्रकारचे आजार उद्भवतात, कधी काय असतं, कोण जनावरांची डिलिव्हरीची वेळ येते, कधी एखादी जखम अशी, अशा अवस्थेत डॉक्टर असणं अत्यंत शेतकऱ्याला काळाची गरज आहे.
म्हणजे या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात
नसतात डॉक्टर नाहीच आहे सध्याला तरी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदने त्वरित याच्यावर लक्ष घालून डॉक्टरांची आम्हाला कायमस्वरूपी उपलब्धता करून द्यावी.
नक्कीच या ठिकाणी अ, माजी सरपंच आणि तथा अ, शिवसेनेचे पदाधिकारी अ, शांताराम चव्हाण यांच्याशी खास बातचीत केली आहे. तसंच त्यांचं म्हणणं आहे, लवकरात लवकर सर्व नागरिकांना सोबत घेऊन या ठिकाणी आमदार असो, खासदार असो, यांना सांगितलेलं आहे, तरी पण ते लेटर पॅडवरती त्यांना या ठिकाणी अ, बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी त्यांनी अ, आग्रह अ, विनंती केली आहे. बंटी आढाव, सातपूर.